नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पलूस सहकारी बँकेस रिझर्व्ह बँकेने टेंभुर्णी, सांगोला, नातेपुते व वाई या ठिकाणी नवीन शाखा उघडण्यास परवानगी दिलेली असून सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी, सांगोला व नातेपुते या 3 शाखा नुकत्याच अनुक्रमे 5 जुलै, 16 जुलै व 18 जुलै रोजी सुरू केल्या असल्याची माहिती बँकेचे विद्यमान चेअरमन वैभवराव पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिले. ते पुढे म्हणाले, बँकेच्या सर्वच शाखांमार्फत ग्राहकांना UPI, mobile banking, RTGS, NEFT, IMPS सह लॉकर्स इत्यादी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नवीन उघडलेल्या सर्व शाखांच्या ठिकाणी ग्राहकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. सदर शाखांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर होऊन सदर शाखा लवकरच नफ्यात येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. वाई शाखेचे फर्निचरचे काम सुरू असून सदर शाखाही लवकरच सप्टेंबर 2025 पर्यंत ग्राहकांच्या सेवेत रुजू होत असल्याची माहिती प्रकाश बँकेचे व्हाईस चेअरमन पाटील यांनी दिले. यावेळी बँकेचे सर्व मंडळ सदस्य, ग्राहक, सभासद, अधिकारी वर्ग उपस्थित होता. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.